अभिनेता मिलिंद सोमण नेहमी सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतात. आपल्या फिटनेसचे व्हिडिओज आणि फोटो ते चाहत्यांबरोबर शेअर करत चाहत्यांची त्यांनी मनं जिंकली आहेत. नुकताच त्यांचा एक फोटो सध्या सोशल मीडियावर चर्चेत आला आहे. बाजार इंडियाच्या जून जुलै दोन हजार पंचवीसच्या अंकासाठी क केलेलं हे फोटोशूट असून त्यांनी परिधान केलेला ड्रेस हा महिलेचा असून त्यावर काळ्या रंगाचे बूट त्यांनी परिधान केलेत. त्यामुळे सध्या या फोटोनी सोशल मीडियावर सगळ्यांचं लक्ष वेधून घेतले. शिवाय नवीन मासिकाच्या कव्हर शूटसाठी आणखीन एक फोटोमध्ये मिलिंद सोमननी क्रॉप टॉप घातला असून फोटोमध्ये त्यांनी आत्मविश्वासाने नैसर्गिक राखाडी केस आणि दाढी स्वीकारली आहे. अपेक्षाप्रमाणे अभिनेता आणि मॉडेल फॅशनची निवड, विशेषतः महिलांचे कपडे यावर सोशल मीडियावर लक्षणीय प्रतिक्रिया उमटल्या आहेत. फॅशन अडथळे मोडल्याबद्दल मिलिंद सोमनचं सध्या अनेकांनी कौतुकांचा वर्षाव देखील केलेला पाहायला मिळतोय. काहींनी कमेंटमध्ये मिलिंद यांना नॉन बॅरियर फॅशनबद्दल चर्चेत पुढे नेल्याबद्दल त्यांचं कौतुक केले. काहींनी म्हटले की पोशाखांच्या निवडीवरून असे दिसून येते की फॅशन आणि वैयक्तिक अभिव्यक्तीबद्दल लिंगभेद, कपडे आणि अडथळ्यांना कोणतेही स्थान नाही. काहींनी मिलिंदला पुरुषांना फॅशनबद्दल अधिक मोकळे वाटल्याबद्दल त्यांचे कौतुक केले. त्यामुळे सध्या मिलिंद सोमनचा हा फोटो चांगला चर्चेत आला. एकूणच तुम्हाला या फोटोबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.